निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
करू सुरू? दुसरा कोण आहे? पुणे.
2 नंबर. कधी पुण्याचा एक नंबर तुम्ही ओळखवला नव्हता.
पहिल्यांदा.
नाही, दोन दोन आहे सर. भंडारा आहे का कुठला? एक का दोन आहे?
नाही, खर्चक्रम हे आहे ना?
हा, असं आहे सर.
हे खरं आहे ना?
निधी क्रम.
तीन कोण आहे? तीन दिसतच नाही नंबर.
Rolling sir. आहेत.
हो हा, अच्छा, चालू. आजचे पत्रकार परिषदेचा मुद्दा खरं म्हटलं तर पाडव्या अगोदरची गोड बातमी आपल्या जिल्हावासियांना द्यावी यासाठी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पालकमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास दिला होता की जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये आर्थिक शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलेन.
जिल्ह्यासाठी उपलब्ध असलेली निधी ही योग्य पद्धतीने खर्च झाली पाहिजे, त्याचं नियोजन झालं पाहिजे, हा हेतू मी पहिल्या दिवसापासून ठेवला होता. आणि मी पहिल्या दिवसाच आपल्याला मी सांगितलं होतं की ह्या 31 मार्च पर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा गेल्या वर्षीचा जो काही निधी आहे 250 कोटीचा, तो 100% खर्च करून मी पुढच्या वर्षाची वाटचाल करीन. एप्रिलपासून मी त्या जिल्हा नियोजन बैठकीचं आयोजन करून त्याचं पुढच्या वर्षीचं नियोजन सुरू करेन. ऑक्टोबरपर्यंत बिलं काढण्याचं नियोजन आमचं असेल आणि डिसेंबरपर्यंत 100% निधी खर्च करून परत एकदा राज्य सरकारकडे आणि वित्त खात्याकडे जाऊन आपल्या जिल्ह्याला जादा निधी आणण्याचा जे काही माझा शब्द आहे तो मी पूर्ण करेन असा विश्वास जिल्हावासियांना मी दिलेला होता. आता त्याच दृष्टिकोनातून सोमवारी 31 मार्च आहे आणि आजच्या तारखेला गेल्या वर्षीच्या निधीमध्ये 98% निधी आपल्या जिल्ह्याचा खर्च झालेला आहे. म्हणजे जवळ 250 कोटी जे प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये 98% जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून जिल्हा परिषद असो, विविध हेडच्या खालती 98% आपल्या जिल्ह्याचा प्राप्त झालेला निधी आम्ही खर्च करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. त्याचा सर्वात मोठा पुरावा राज्य पातळीवर म्हणजे राज्य सरकार म्हणून जिल्हा नियोजन निधी खर्च या संबंधित राज्य जिल्हा नियोजनाची जी वेबसाईट आहे, जी आपण पण पाहू शकता, त्याच्यावर सगळ्या जिल्ह्याचा, सगळे जे आपल्या महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्याचा आढावा लिहिलेला असतो की कुठल्या जिल्ह्याने किती खर्च केलेला आहे, कुठला जिल्हा कुठल्या क्रमांकावर आहे, याची सगळी माहिती त्या वेबसाईटवर असते. 18 जानेवारीला जेव्हा आम्ही जिल्हा पालकमंत्री म्हणून मी प्रवास सुरू केला तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा 32व्या क्रमांकावर होता, 32. आज जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यामध्ये 1 क्रमांकावर आलेला आहे. म्हणजे राज्याच्या जिल्हा निधी खर्चाच्या यादीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा आजच्या तारखेला 1 क्रमांकावर आहे. आपल्या पाठीमागे 2 क्रमांकावर पुणे आहे आणि 3 क्रमांकावर सोलापूर आहे. अशा पद्धतीची ही यादी जी तुम्हाला वेबसाईटवर पण उपलब्ध आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की दिलेला जो शब्द होता पहिल्या दिवशी मी माझ्या जिल्हा वासियांना की आपल्याला हक्काचा जो निधी आहे जो आपल्यासाठी प्राप्त झाला होता त्याचा योग्य पद्धतीचं नियोजन हे आमच्या माध्यमातून आम्ही करू आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये 1 क्रमांकावर निधी खर्चाच्या बाबतीमध्ये आज उभा आहे. यासाठी जिल्ह्याच्या प्रशासनाचं, जिल्हा परिषदेचं, जिल्हा नियोजन अधिकारी असो, या सगळ्या जणांचा मी विशेष आभार मानेन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून. दिवस रात्र मेहनत करून हा निधी खर्च करण्यामध्ये त्यांनी जे मला सहकार्य केलं ते निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानेन. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवीजीने विशेष प्रयत्न केले, विशेष मेहनत घेतली, त्यांचेही मी आभार या निमित्ताने मानतो. अशाच पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी आर्थिक घडी आपल्याला बसवायची आहे, जी आर्थिक शिस्त जी आपल्याला आणायची आहे, त्या दृष्टिकोनातून टाकलेलं हे फार महत्वाचं पाऊल आहे. पण हेही मी आपल्याला उल्लेख करेन की अशा पद्धतीचा शेवटी शेवटी निर्णय, शेवटी शेवटी निधी खर्च करणं हे काय भूषणवह नाही. निधी आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे, त्याचं नियोजन झालं पाहिजे, वेळेत बिलं काढली पाहिजेत. हे शेवटी शेवटी आपण जेव्हा शेवटच्या 2-3 महिन्यामध्ये पाहिजे तशी बिलं काढतो, पाहिजे तसं नियोजन करतो, हे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अपेक्षित नाही. सन्मान्य राणे साहेबांना हे अपेक्षित नाही.
म्हणून येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलंय, एप्रिलच्या 15 तारखेच्या अगोदरच जिल्हा नियोजन बैठक घेतली जाईल. नियोजन सुरू करता येईल 300 कोटीचं. त्याप्रमाणे ऑक्टोबर पर्यंत आमची बिलं निघतील आणि डिसेंबर पर्यंत ते निधी खर्च होईल, जेणेकरून जिल्ह्याच्या विकासाबाबतीमध्ये जो जो शब्द आम्ही महायुतीचं सरकार म्हणून, पालकमंत्री म्हणून मी माझ्या जिल्हावासियांना दिलेला, त्या दिशेने माझी वाटचाल सुरू आहे. लोकांच्या विकासाच्या पलीकडे किंवा विकासाच्या मार्गावर कोणीही आडवं येत असेल तर मी सहन करणार नाही, ही भूमिका माझ्या पहिल्या दिवसापासून होती. काही अधिकाऱ्यांनी थोडा कंटाळा दाखवला, नियोजन योग्य पद्धतीने केलं नाही, त्या त्यावेळी त्यांचा समज दिली गेली, त्यांना शासन केलं गेलं. जिल्हा परिषदेमध्ये जे काही गोष्टी नियोजनाच्या एकंदरीत चौकटीत बसत नव्हत्या त्या गोष्टीवर आम्ही सुधार करण्याची प्रक्रिया आमची सुरू झालेली आहे. ज्या ज्या बिंदूंमध्ये, ज्या ज्या क्षेत्रामध्ये निधी योग्य पद्धतीने खर्च करून जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या ज्या वर्गामध्ये, ज्या ज्या सेक्टरमध्ये आम्हाला निधी खर्च करायला पाहिजे, जे जे नियोजन करायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही हे नियोजन केलेलं आहे. ज्या ज्या हेडच्या खालती खर्च केल्यानंतर जिल्ह्याच्या नागरिकांचा आर्थिक विकास होईल, राहणीमान सुधरेल, दरडोई उत्पन्न वाढेल, त्या त्या सेक्टरमध्ये आम्ही तो तो निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या वर्षामध्ये पण आमच्या इथे दारिद्र्य खाली किंबहुना कुपोषण मुक्त जिल्हा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आमच्या जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये पुढाकार घेण्याचा ठरवलेला आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये गरिबी संपावी, मागास जिल्हा हे जे काही ठपका मध्ये मध्ये कोणतरी बोलायला प्रयत्न करतात, राणे साहेबांनी त्यांच्या प्रवासामध्ये आपल्या जिल्ह्याला आर्थिक समृद्धीकडे घेऊन गेले, त्याला फार मोठा हातभार आमच्या रवी चव्हाण साहेबांनी लावला.
पण रस्ते, पाणी ह्याच्या पलीकडे आमच्या जिल्ह्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, कृषीच्या दृष्टिकोनातून, उद्योगाच्या दृष्टिकोनातून एक आकर्षित केंद्र बनावं, गुंतवणुकीसाठी आकर्षित केंद्र बनावं, या दृष्टिकोनातून येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत. आणि त्याचा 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 अनुभव पत्रकार मित्र म्हणून तुम्हाला निश्चित पद्धतीने येतील एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. या संबंधित आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. चौथ्यावर चंद्रपूरवर आहे आणि पाचव्यावर गडचिरोली आहे. बोला. रत्नागिरी 17व्या क्रमांकावर आहे.
सर, पुढील वर्षासाठी याहून अधिकची मागणी असेल का?
निश्चित असेल ना. जसं मी तुम्हाला त्यावेळी जेव्हा आमच्याकडे 300 कोटी प्राप्त झाले तेव्हाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की बाबा 300 कोटी हे मी जेव्हा डिसेंबरपर्यंत आम्ही खर्च करून टाकू तर परत एकदा वित्त मंत्र्यांकडे जाऊन आम्हाला तुम्ही अजून 100 कोटी द्या अशी मागणी आम्ही त्या निमित्ताने करण्यासाठी आम्ही बरोबर त्या चौकटीत बसू शकतो. आता जेव्हा आम्ही पहिल्यांदा वित्त मंत्र्यांबरोबर बसलो, सर्वात पहिला प्रश्न त्यांनी आम्हाला विचारला की तुमच्या गेल्या वर्षीचा निधी खर्च झालेला नाही. जेव्हा आम्ही 32व्या नंबरवर होतो, तुमच्या गेल्या वर्षीचा निधी खर्च झाला नाही, तुम्ही कुठल्या हिशोबाने आमच्याकडे जादा निधी मागताय? म्हणून आम्ही त्याच्यावर जोर टाकलेला आहे. आज आम्हाला ह्या वर्षीचा दायित्व पण आमचं कमी झालेलं आहे. जवळपास 16 कोटीवर आम्ही आलेलो आहे, 84 वरून 16 कोटीवर आलेलो आहे. म्हणजे पुढच्या वर्षीचं दायित्व पण आमचं फार कमी आहे, जे देणं आमचं लागतं. म्हणून एकंदरीत जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या किंवा जिल्ह्याचा आर्थिक ढाचा अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने बसवल्या तर तुम्हाला त्याचा फरक जिल्हावासियांच्या राहणीमानामध्ये आणि विकासाच्या दृष्टिकोनातून दिसेल.
सीवर्ल्ड प्रकल्प काय? सीवर्ल्ड.
नाही, त्या संबंधित आदरणीय निलेश राणे साहेब त्या त्या गावाच्या लोकांशी बोलतायत, संबंधित ग्रामस्थांशी बोलतायत. आमची इच्छा आहे की जिल्ह्यातल्या हे जे काही महत्वाचे प्रकल्प आहेत ज्याच्यामुळे आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल, मोठ्या प्रमाणामध्ये तिथे विकास होईल, ते त्या प्रकल्प परत कशी सुरू करता येईल त्याच्यासाठी त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी सरकारला विश्वासात घेऊन, ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पावलं टाकणं तर ठरलेलं आहे.
साहेब, खरोखर कालपासून अजून एक गुड न्यूज सिंधुदुर्गात फिरते. गुलदार युद्ध नौका कुणकेश्वरच्या समुद्रामध्ये दाखल होईल. काय अधिकची माहिती आणि प्रकाश झोत टाका?
म्हणजे आता कुणकेश्वर हा भाग हा आमच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा भाग आहे आणि म्हणून त्या पद्धतीचा पत्रव्यवहार संबंधित खात्यांनी त्या त्या लोकांशी सुरू केलेला आहे. जेव्हा अधिकृत माहिती आमच्याकडे येईल तेव्हा त्या परिपत्रकासकट आपल्याशी बोलता येईल.
साहेब, मध्यंतरी रडवे धरण प्रकल्पांचा तुमच्या आपण आढावा घेतला, विशेष पॅकेजचे पैसे लवकरच देणार म्हणून आपण सांगितलं, पण यावर्षी हंगामात काय काम सुरू होईल की कसं काय?
हो, आता त्या संबंधितलं जे पहिलं जे पॅकेजचं जे वितरण आहे त्या आर्थिक पॅकेजचं वितरण आता सुरू होईल. लोकांना पैसे मिळायला लागतील, दुसऱ्या बाजूने काम पण सुरू होईल. त्या दिवशी अतिशय सकारात्मक बैठक संबंधित मंत्री आमचे गिरीश महाजन साहेब, आपले कलेक्टर, मी स्वतः, त्या खात्याचे सचिव, आपल्या जिल्ह्याचे ज्या हे अधिकारी आहेत आपले भोसलेंच्या जागी ते आता मॅडम आलेले आहेत, त्या सगळ्या संबंधित आमची चांगली चर्चा आमची झालेली आहे. भूसंपादन अधिकारी जे आहेत त्यांच्या चर्चेला आता मला वाटतं तोही प्रकल्प आता सुरू होईल.
सर, नद्यांमधील गाळ काढणं जो आपण सुरू केली प्रक्रिया ती आता पुढे कशी होईल?
आता पहिला आता वरवड्याचं काम सुरू आहे, बांध्याचं काम सुरू होणार आहे व कुडाळचं काम सुरू आहे. टप्प्याटप्प्याने आपल्या इकडे जो गाळ काढण्याची जी मशीन जी राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आलेली ती आता वेंगुर्लाकडे उपलब्ध केलेली आहे. तसंच जिल्ह्याच्या अन्य भागामध्ये पण ती मशीन उपलब्ध करण्यात येईल. तसंच टप्प्याटप्प्याने जिथे जिथे गाळ काढण्याची मागणी आहे, मला वाटतं आशे गावामध्ये पण काम सुरू झालेलं आहे गाळ काढण्याचं. टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी सुरू करण्यात येईल. जसं मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलेलं की बाबा पूर परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ नये यासाठी ज्या ज्या भागाला, ज्या ज्या नद्यांना आम्हाला प्राधान्यक्रम द्यायला लागेल त्या त्या लोकांना प्राधान्यक्रम देऊन आम्ही तिकडच्या गाळ काढण्याला प्राधान्य देणार आहोत. मागणीची यादी फार मोठी आहे, पण त्यात प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करू.
दिशा सालियन आर्थिक बाबीमुळे अडचणीत होती, शिवाय वडिलांना एका अफेअरमुळे त्यांना पैसे देऊन देऊन थकली होती, असे कारण क्लोजर रिपोर्टमध्ये आलं.
मुळामध्ये तो क्लोजर रिपोर्ट नाही आहे. आता मग तुम्ही कुठल्या रिपोर्टमध्ये, कुठे आहे तो क्लोजर रिपोर्ट, कोणाकडे आहे?
मला
आता त्या मलाडच्या पोलीस स्टेशन संदर्भात क्लोजर रिपोर्ट, पोस्टमार्टम रिपोर्टच्या संदर्भात दिशा सालियनच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. अगर ती एवढ्या आर्थिक अडचणीत होती तर मग ती डिसेंबरला लग्न कशी करणार होती जे माझ्या माहिती अनुसार. म्हणून पोस्टमार्टम रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट, मलाडच्या पोलीस स्टेशन तो महाविकास आघाडीच्या कोणाच्या आदेशाखाली तेव्हा चालत होते. दोनदा आयोग मग का बदलले पोलीस स्टेशननी तेव्हा? आणि म्हणून मला असं वाटतंय की तेव्हाच्या एकंदरीत चौकशी संदर्भात दिशा सालियनच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या वेळी जे कोर्टामध्ये तारखा होईल त्यावेळी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
कुणाल कामराला पोलिसांच्या थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल असं शंभूराज देसाई म्हणतात.
तो तुम्ही तो प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना. हे आता कदाचित तुम्हाला आकडे कळले नसतील म्हणून हे प्रश्न येत आहेत का?
पत्रकारांनी थोडा फायनान्सचा पण अभ्यास कधीतरी करावा, जेणेकरून थोडा फायदा होईल आपल्याला.
Uddhav Thackeray म्हणतायत विरोधी पक्षनेता पद काही काळ रिकामी ठेवणार, यामध्ये सत्ताधाऱ्यांचा माज दिसतो असं Uddhav Thackeray.
कदाचित त्यांना Uddhav Thackeray आंचा आणि अभ्यासाचा तसा संबंध येत नाही, कारण का त्यांनी कधी त्यांना ज्यांना मूळ अर्थसंकल्प कळत नाही, नियम कायदे कळत नाही. आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा आपला देश आहे आणि देशामध्ये जो कायदा संसदेला लागू होतो तोच कायदा राज्य सरकारला पण लागू होतो. संसदेमध्ये आपल्याला जेव्हा योग्य आपल्याकडे आकडा नव्हता म्हणून आपल्याकडे विरोधी पक्ष नेता नव्हता त्या टर्ममध्ये, तसंच तोच नियम प्रत्येक राज्याला पण लागतो. आता ह्याची माहिती कदाचित Uddhav Thackeray आंना घेण्यासारखं वाटली नसेल. जसं मी तुम्हाला बोललो, अभ्यास आणि Uddhav Thackeray याच्या काडी मात्र संबंध आहे, कारण का ढ विद्यार्थी आहे, ढ विद्यार्थ्याला आकडे आणि कायदा कानून समजत नाही, त्याच्यातला तो प्रकार आहे.
साहेब, अल्पसंख्याक अध्यक्ष जे आहेत प्यारे खान हे असं म्हणतात की मंत्री Nitesh Rane आहेत ते चिथावणीखोर भाषणं करतात आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. आपण नरेंद्र मोदी यांच्याकडे आपण त्याची तक्रार करणार आहोत.
कोणाला आमच्या पंतप्रधानांकडे तक्रार करायची आहे त्याला मी त्यांना थांबवू शकत नाही, पण त्यांनी पण त्यांच्या समाजामध्ये जे जिहादी मानसिकतेचे जे काही कार्टे आहेत, जे हिंदू समाजाचा द्वेष करतात, आमच्या सणासुदीच्या वेळी उन्माद गाजवतात, आमच्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र करतात, त्यांना समजवण्याची भूमिका ते कधी घेणार आहेत का? तेवढी हिंमत दाखवणार आहेत का? आमच्या राष्ट्राला अगर इस्लाम राष्ट्र बनवण्याचा अगर षडयंत्र इकडचे राज्य देशामध्ये राहणारे काही जिहादी मानसिकतेचे अगर मुसलमान करत असतील तर त्यालाही समर्थन ते करतायत का? जे पाकिस्तान जे जिंदाबादचे नारे देतात, जे हिरवे झेंडे फडकवतात, सर तन से जुदावाले नारे देतात, त्याही नाऱ्यांना, त्याही घोषणांना या संबंधित खानची जबाब समर्थन आहे का? देश हितामध्ये, राष्ट्रहितामध्ये अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदुत्वाची अगर आम्ही बाजू मांडत असू तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. म्हणून त्यांना तक्रार करायची तर निश्चित पद्धतीने करावी, आम्ही काय त्यांना थांबवायला जाणार नाही. पण मुळामध्ये ते पण एका हिंदू राष्ट्रामध्ये राहतात हे त्यांनी विसरू नये.
साहेब, गृहमंत्री अमित शहा म्हणाले की भारत म्हणजे धर्मशाळा नव्हे, कोणीही वाईट उद्देशाने देशात आल्यास त्याच्यावर कारवाईच होईल.
अमित शहा साहेब जे बोलतायत त्याला आम्ही सगळेजण दुजोरा देतो ना. आमचे नेते आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत, अतिशय यशस्वी पदाचे गृहमंत्री आहेत, म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका ही देशाच्या राष्ट्रीयत्वाला अजून भक्कम करणारीच आहे.
भाजपच्या माध्यमातून सौगात ए मोदी ही योजना राबवली जाते आणि त्यावरनं Uddhav Thackeray म्हणतायत की सौगात ए मोदी नाही तर सौगात ए सत्ता असं आहे आणि तुमचं ही भूमिका जी आहे ती निवडणुकीपुरती राहणार आहे की नेहमी कायमस्वरूपी राहणार आहे? तुम्ही हिंदुत्व सोडलंय असं जाहीर करा Uddhav Thackeray.
आम्हाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट Uddhav Thackeray ला द्यायची गरज नाही. ज्यांनी स्वतः त्याचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे. आम्ही ह्यांच्यासारखे आजांचे स्पर्धा तरी घेतलेले नाहीत. आमच्या स्वागतासाठी लोक अल्लाह अकबरचे नारे देत नाहीत. आजही जय श्रीरामचेच नारे देतात, वंदे मातरमचेच नारे देतात, भारत माताचीच नारे देतात. म्हणून Uddhav Thackeray सारख्या मुल्ला मौलवीच्या समोर झुकणाऱ्या लोकांनी आम्हाला हिंदुत्वाचे सर्टिफिकेट देऊ नये. दाढी कुरवळत बसावं.
Uddhav Thackeray असंही म्हणतात की भाजपच्या झेंड्यावरती हिरवा रंग आहे, तो कधी काढणार आहोत?
आमचा झेंडा कसा दिसावा याची चिंता Uddhav Thackeray ंनी करू नये. तुझा पहिला भगवा झेंडा तर हिरवा पूर्ण झालेला आहे, त्याची पहिली चिंता करावी. कारण आता भगवा आणि Uddhav Thackeray चा काही संबंध झालेला नाही. भगवाचा द्वेष करणाऱ्यापैकी Uddhav Thackeray पहिला एक क्रमांकावर आहे, हे लक्षात ठेवा.
सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की कॅबिनेट मिनिस्टर म्हणून पहिल्यांदाच तुम्ही अधिवेशनाला यशस्वीपणे सामोरे गेला. एकूणच अधिवेशनाचं सार काय सांगाल?
आज ह्यावेळीच्या आमच्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये राज्याला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी अतिशय प्रभावी असा अर्थसंकल्प आमचे वित्तमंत्री आदरणीय अजितदादांनी आणि आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने आम्ही मांडलेला आहे. त्या अर्थसंकल्पामुळे आमचा राज्य हा एक प्रगतशील राज्य म्हणून अजून भक्कम पद्धतीने पुढे जाणार आहे. आणि या 3 आठवड्याच्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी म्हणून राज्य हिताचे जे जे मुद्दे मांडायचे होते, जे जे महत्वाचे विधेयक आणायचे होते, ते आम्ही यशस्वी पद्धतीने मांडलेले आहेत, समोर आणलेले आहेत. विरोधी पक्ष म्हणून ज्यांना स्वतःचा तालमेल राहिलेला नाहीये, स्वतःलाच एक दुसऱ्यावर विश्वास राहिलेला नाहीये, ते राज्याचे विरोधी पक्ष म्हणून त्यांनी पूर्ण पद्धतीने अपयशी ठरलेले आहेत. आणि आम्ही राज्याच्या जनतेने मोठा मॅन्डेट आम्हा लोकांना महायुतीचं सरकार म्हणून आम्हाला दिलं असल्यामुळे आम्ही आमचा कारभार आम्ही सुरू केलेला आहे. आणि 5 वर्ष आमच्या महाराष्ट्राला प्रत्येक सेक्टरमध्ये, जसं गुंतवणुकीमध्ये आज आम्ही 1 क्रमांकावर आहोत, तसंच येणाऱ्या 5 वर्षामध्ये प्रत्येक वर्गामध्ये, सेक्टरमध्ये तुम्हाला आमचा महाराष्ट्र हा 1 क्रमांकावर दिसेल.
नागपूर हिंसाचार प्रकरणी तिसरी मोठी अटक केलेली आहे. फौजान खातीब याला हिंसाचार 10 दिवसांनी आज अटक केली आहे.
आश्चर्य असं वाटतं की सगळे एकच धर्माचे कसे, हा फार मोठा प्रश्न आहे. मग ह्या जिहादांच्या विरोधात बोलणं, मग Nitesh Rane चुकला कसा?
जे जे आमच्या राष्ट्रविरोधात बोलणारे, जे जे लोक आमच्या राज्याच्या विरोधात हिंसा करणारे, सगळे एकाच धर्माचे निघत असतील तर समज वालों को इशारा काफी है. चला, धन्यवाद.
Thank you.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.